माझं नाव प्रमोद झिंजाडे, गाव पोथरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीची घटना आहे. मी पुण्यामधल्या डेव्हलपमेंट ग्रुप या संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मजुरांचं, स्वयंसेवी संस्थांच्या कार्यकर्त्यांचं रोजगार हमीचं ट्रेनिंग घेत होतो आणि ट्रेनिंग घेऊन लोक शहाणे करून त्यांना काम मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत होतो. असंच परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यामध्ये सावरगावमध्ये एक कार्यक्रम तिथल्या एका कार्यकर्त्यांनी, कांबळे नावाच्या कार्यकर्त्याने आयोजित केला होता आणि दोनशे मजुरांचा कार्यक्रम होता. म्हणून मी सकाळ सकाळ उठलो, आंघोळ केली आणि जाता जाता दाढी करावी म्हणून न्हाव्याच्या, ग्रामीण भागात आपण वारीक म्हणतो, वारकाच्या वाड्यात गेलो. त्या ठिकाणी सुभाष रंदवे हा आमचा मित्र खाली पोतं टाकून दुपटे घेऊन दाढ्या कटिंग करत होता. मी गेल्यानंतर माझ्यासमोर एक दाढी करणारा माणूस होता. त्याची दाढी झाल्यानंतर मला म्हणलं बसा. परंतु त्या ठिकाणी एक मातंग समाजाची महिला होती, कलावती. ती म्हणते होती, अरे सुभाष, माझ्या पोराच्या डोक्यामध्ये दुःख झालेत, लय खाजवतेत, तर तिची सगळीच गांधी कटिंग कर. ते म्हणायचं, अरे बाबा नाही करतायत मला दलित लोकांच्या मांगा माराच्या दाढ्या कटिंगा, लोक माझ्यावर बहिष्कार टाकतील, उठ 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 इथून, थांबू नको, तुला किती वेळा सांगितलं, सकाळीच माझ्या दारात बसले म्हणले कधी पहाटे चार वाजता येऊ. आणि ती मुलगं त्या म्हातारीचा त्या तरुण होती ती कलावती, त्याला बघून मी म्हटलं, अरे सुभाष का दाढी करत नाही? नाही नाही म्हणलं, यांचं काय खरं म्हणलं असल्या लोकांचं. मी म्हणलं नाही सुभाष, माझी दाढी नाही केली तरी चालेल, तिची दाढी कर, आपलं सॉरी त्या पोराची कटिंग कर. आणि मग नाही नाही म्हणलं, लोक मला म्हणतं तुला काय करायचं म्हणलं, आपण त्यातनं मार्ग काढू. आणि त्या सुभाषने माझं ऐकलं आणि त्या पोराची दा गांधी कटिंग केली. सगळी केसं खाली पडली, सगळ्या वा खाली पडल्या, त्याच्या सगळ्या पोत्यावर वा, त्याच्यावर वा, तो शिव्या बी द्यायचा, पण ती पोराला बरं वाटलं. आणि अशा पद्धतीचं त्यांनी पहिल्यांदा दलित समाजाच्या एका लहान मुलाचे पूर्ण चंटी म्हणजे पूर्ण गांधी कटिंग करून सगळी केसं काढले आणि ते मुलगा एकदमच फ्रेश वाटायला लागला. हे करत असताना अजून एक दोन तीन लोकं आले दाढी करायला आणि ते बघून त्याला म्हणले, अरे सुभ्या आई घाल्या, तुला काय दलितांच्या दाढ्या करतो, मागा मागाच्या करतो, आम्ही तुला आता जे धान्य रूपाने त्याला जे पैसे मिळत होते किंवा त्याला आपण बलुतं म्हणतो, ते बलुतं देणार नाहीत. आणि ही बातमी हा हा म्हणता संपूर्ण गावात वाडी वस्तीमध्ये पसरली. ते म्हणायचं माझी काय चूक आहे, प्रमोद झिंजाड्यांनी सांगितलं म्हणून मी केलं. आणि नंतर गावातले लोक माझ्या नावाने ठॉ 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 बोंबलायला लागले, ह्याला अक्कल नाही, ह्याला अमुक नाही, ह्यो धर्म बुडवायला लागला, ह्यो जाती बुडवायला लागला. अशा पद्धतीची ही बातमी सगळी झाल्यानंतर त्या वर्षी सुभाषला दरवर्षी जी पंधरा वीस पोती धान्य त्याला गूळ मिळत होता, काही भाजीपाला मिळत होता, कोणी लोक दूध देत होते, धान्य देत होते, त्या वर्षी फक्त त्याला दीड पोतं बलुतं मिळालं. आणि मग हे सगळं चित्र बघितल्यानंतर मग आमच्या संस्थेच्या वतीने एक बालवाडी चालू होती, तिथं माझी बायको शिक्षिका होती, तिला आम्ही कमी केलं आणि सुभाषच्या बायकोला तिथं शिक्षिका म्हणून आम्ही तिला कामाला ठेवलं आणि काही दर महिन्याला तिला काही मानधन चालू केलं. अशा पद्धतीने आम्ही ते एक प्रकारचं सुभाषचं थोडक्यात थोडंसं पुनर्वसन केलं. आणि पुढं पुढं पुन्हा गव्हर्नमेंटचे एक जागा निघाली वाटते आरोग्य रक्षिका किंवा आरोग्य खात्यामध्ये, आणि तिला अधिकारला तिला ते कायम केलं. सध्या त्या त्या ठिकाणी काम करत आहे. त्याच्यानंतर पुन्हा सुभाषला आम्ही एका प्रकल्पात एक अर्धा गुंठा मोकळी जागा दिली आणि त्याला जेव्हा काही थोडीफार गरज पडेल त्यावेळेस त्याला मी कधी शंभर, कधी दोनशे, कधी पाचशे रुपये मदत करतो. आणि अशा पद्धतीने पहिल्यांदाच त्या गावामध्ये सुभाषने केलेलं धाडस हा हा म्हणतात सगळ्या दलित वस्तीमध्ये माझं एक चांगलं केलं, एक परिवर्तन केलं, म्हणून मला दलित समाजामध्ये म्हणजे मांगवाडा, मारवाडा, चमारवाडा याच्यामध्ये लोक आधार बोलू लागले आणि नंतर मला काम करा त्या लोकांचा खूप मदत झालेली आहे. म्हणून असं वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या ग्रुपला पाठवा. धन्यवाद.